मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. ते पेपरच्या दृष्टीने अत्यंत I am P असणार आहेत. व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय सहकार दिवस दोन हजार पंचवीस केव्हा साजरा करण्यात आला? तर लक्षात ठेवा मित्रांनो, चार जुलैला जो काही आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे हा या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, क्रिकेटच्या तिन्ही प्रकारामध्ये शतक झळकवणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? बघा, पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर ऑप्शन क्रमांक ब स्मृती मानधना क्रिकेटच्या तिन्ही प्रकारामध्ये बघा शतक झळकवणारी या ठिकाणी पहिली भारतीय महिला बनलेली आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, Centre for Railway Information System म्हणजे सी आर I एसच्या पन्नासाव्या स्थापना दिनानिमित्त रेल्वेच्या सर्व सुविधा एकाच प्लॅटफॉर्मवर देण्यासाठी वैष्णव यांनी कोणतं मोबाईल ॲप्लिकेशन चालू केलं आहे? तर कोणतं मोबाईल ॲप्लिकेशन आहे बघा, रेल वन याचं योग्य उत्तर आहे. पहा, कोणतं ॲप्लिकेशन आहे? Rail one. प्रश्न क्रमांक चार आहे, नुकतेच महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महाराष्ट्राचे मुख्य सचिव, तर ऑप्शन क्रमांक तीन राजेश मीना यांचं योग्य उत्तर आहे. पहा, प्रश्न क्रमांक पाच आहे, नुकतेच I P S Timbtimb यांची रॉ जे काय बघा आपले रॉचे प्रमुख आहेत, रॉच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर पराग जैन आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा, लक्षात ठेवायचं आपल्याला पराग जैन. प्रश्न क्रमांक सहा आहे, खाली काही महाराष्ट्रामधील जलाशय आणि त्यांची विशेष नावे दिली आहेत, त्यामधून अयोग्य म्हणजे आपल्याला चुकीचा पर्याय या ठिकाणी ओळखायचा आहे. पहा, कोणत्या पर्याय या ठिकाणी चुकीचा आहे, त्याचं योग्य उत्तर आहे पहा, जायकवाडी नाथसागर बरोबर आहे, पानशेत तानाजी सागर हे सुद्धा बरोबर आहे, परंतु कोयना शहाजी सागर हे चुकीचं आहे, राधानगरी लक्ष्मी सागर म्हणजे ऑप्शन क्रमांक क या ठिकाणी आपलं चुकीचं उत्तर आहे. पुन्हा बघा, खाली काही महाराष्ट्रामधील अभयारण्य दिले आहेत, त्यामधून आपल्याला चुकीचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तर टिपेश्वर अभयारण्य या ठिकाणी बघू शकता, यवतमाळ एकदम बरोबर, कर्नाळा हे चुकीचं आहे, अकोल्यामध्ये नाही, रेकुरी अहमदनगर हे सुद्धा बरोबर आहे, राधानगरी दाजीपूर कोल्हापूर म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. पहा, खाली काही महाराष्ट्रामधील घाट दिले आहेत, त्यामधून चुकीचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. घाटाचा या ठिकाणी चुकीचा पर्याय ओळखायचा आहे. पहा, थळ घाट त्याला कसारा घाट म्हणतात, मुंबई नाशिक दरम्यान एकदम बरोबर. त्याच्यानंतर बोर घाट, खंडाळा घाट मुंबई पुणे बरोबर, हे सुद्धा बरोबर आहे बघा मुंबई पुणे दरम्यान. कुंभार्ली घाट भोरमाळ हे चुकीचं आहे. पहा, खंबाटकी घाट पुणे सातारा हे सुद्धा बरोबर आहे, म्हणजे क आपला ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहे. खाली काही महाराष्ट्रातील नद्या आणि त्यांची संगम स्थळे दिलेली आहेत, त्यामधून चुकीचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. चला पटकन ओळखायचा आपल्याला तीन सेकंद मिळतील. बघा, गोदावरी प्राणहिता हिचा एकदम बरोबर आहे. पहा, प्रवरा मुळाचा नेवासा या ठिकाणी होतो, तापी पांझराचा बघा मुडावड येथे होतो, कृष्णा आणि वेण्णाचा बघा प्रीतिसंगम कराडमध्ये होतो, हे या ठिकाणी चुकीचं आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे ऑप्शन क्रमांक चार.
दहा नंबरचा प्रश्न आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करायची. मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही या व्हिडिओची पी डी एफ नक्की डाउनलोड करू शकता. या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. येडशी रामलिंग हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर धाराशिव जिल्ह्यामध्ये याचं योग्य उत्तर होईल पहा, धाराशिव. पुढचा प्रश्न आहे पहा, प्रादेशिक गहू गेरुवा संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, महाबळेश्वर या ठिकाणी गहू गेरवा संशोधन केंद्र आपणास पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक बारा आहे, खालीलपैकी कोणत्या प्राण्याला महाराष्ट्राचा राज्य प्राणी म्हणून गणलं जातं? तर कोणता प्राणी पहा या ठिकाणी शेकरू आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवायचं आपला शेकरू. प्रश्न क्रमांक तेरा आहे, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड या जिल्ह्यांची सरहद्द कोणत्या राज्याला भिडलेली आहे? तर कोणत्या राज्याला भिडली आहे? तर तेलंगणा आपलं योग्य उत्तर होईल पहा. मित्रांनो, तुम्ही जर आत्ता या ठिकाणी पी डी एफ घेतली तर ही पी डी एफ तुमची बघा पेपर येईपर्यंत भरपूर प्रमाणामध्ये वाचून होईल पहा. पाच ते सात आठ वेळा तुमची रिव्हिजन होईल. त्यामुळे एकशे एकोणपन्नास रुपयाला या ठिकाणी तुम्हाला एका वर्षाच्या चालू घडामोडी एका वर्षाच्या चालू घडामोडी त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी दहा हजार जी केचे प्रश्न या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबत मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता सगळं मिळणार आहे पहा. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जो काही दिलेला आपला नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला बघा या ठिकाणी एकशे एकोणपन्नास रुपये फोनपे करायचे आहेत बघा आणि त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला या ठिकाणी सेंड करायचा आहे. मी तुम्हाला लगेच हे पी डी एफ देऊन टाकेल पहा. लवकरात लवकर घाई करा मित्रांनो, कारण की वेळ फार कमी आहे आपल्याकडे. तुम्ही नंतरून परीक्षा आल्यावर पी डी एफ घेताल तर काय उपयोग होणार नाही, वाचूनच होणार नाही. तर आता तुम्ही घेतली तुमची वाचून होईल पण रिव्हिजन होणार नाही. तर आता तुम्ही पी डी एफ घेतले तुमचे रिव्हिजन होऊन तुम्ही एकदम जबरदस्त सुपर कम्प्युटर बांधताल. क्वालिटीमध्ये काहीच कमी नाही या ठिकाणी बघा, तुम्हाला या ठिकाणी चांगलेतले चांगले पी डी एफ आणि चांगले क्वेश्चन पेपरला येणार असे क्वेश्चन आपण या ठिकाणी बनवलेले आहेत पहा. फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आपल्याला पेमेंट करायचं आहे फोनपे गुगल पेला. प्रश्न क्रमांक चौदा आहे, भाट्ये ही खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? भाट्ये ही खाडी तर ही रत्नागिरीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. कुठं? रत्नागिरी. महाराष्ट्र पठाराची उत्तर दक्षिण लांबी किती आहे? महाराष्ट्र पठाराची उत्तर दक्षिण लांबी किती आहे? तर बघा या ठिकाणी सातशे किलोमीटर इतकी आहे पहा. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आलं? तो ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे एकोणसत्तरला हे स्थापन करण्यात आलं. लक्षात ठेवा एकोणीसशे एकोणसत्तरला. प्रश्न क्रमांक सतरा आहे, महाराष्ट्रामधील तेलबिया संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? महाराष्ट्रातील तेलबिया, तर ऑप्शन क्रमांक ब जळगाव जिल्ह्यामध्ये बघा तेलबिया संशोधन केंद्र आपल्याला पाहायला भेटतं. लक्षात ठेवा तेलबिया. पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील टिंबटिंब हा ज्वालामुखीय अग्निजन्य खडकाचा प्रकार आहे. तर कोणता खडकाचा प्रकार आहे? तर बेसॉल्ट आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. महाराष्ट्रातील बेसॉल्ट हा अग्निजन्य खडकाचा प्रकार आहे.
भारतीय राज्यघटनेमध्ये भारतीय राज्यघटना केव्हा अंमलात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला एकोणीसशे पन्नासला भारतीय राज्यघटना अंमलात आलेली आहे. सोमनाथ मंदिर येथील मंदिर सन एक हजार पंचवीस साली कोणी उद्ध्वस्त केलं होतं? कोणी उद्ध्वस्त केलं होतं एक हजार पंचवीस सालामध्ये? सांगा पटकन. तर बघा गजनीचा मोहम्मद, बघा मोहम्मद गजनीने काय केलं होतं पहा, उद्ध्वस्त केलं होतं. विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी संमत केला होता? विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा तर लॉर्ड बेटिंकने या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा लॉर्ड बेटिंक. न्यूट्रॉनचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? न्यूट्रॉनचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर चॅडविक हे आपले योग्य उत्तर होईल पहा. न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? चॅडविकने लावला होता. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर मुडदूस, लक्षात ठेवायचं बघा, मुडदूस हा रोग कायमुळे होतो? व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होतो बघा. रातांधळेपणा व्हिटॅमिन अ हे पण लक्षात ठेवायचं आहे. स्कर्वी व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे होतो. आगरतळा ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर त्रिपुराची राजधानी कोणती पहा? आगरतळा ही त्रिपुराची राजधानी आहे. जगातील सर्वात लहान खंड कोणता आहे? जगातील सर्वात लहान खंड कोणता आहे? तर ऑस्ट्रेलिया आपलं योग्य उत्तर आहे पहा. जगातील सर्वात लहान खंड कोणता आहे? ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न आहे बघा, शेजारच्या विद्या काकूंच्या मुलाने मला पुस्तक दिलं या वाक्यामधील कर्म ओळखायचं आहे. कर्म आपल्याला या ठिकाणी ओळखायला लावलेला आहे. चला द्या उत्तर पटकन, आपल्याला तीन सेकंद मिळतील. तर बघा ऑप्शन क्रमांक तीन पुस्तक हे काय बघा या ठिकाणी कर्म आहे पहा, आपल्याला विचारलंय कर्म. जेव्हा घाम गाळला जातो, बघा जेव्हा घाम गाळला जातो तेव्हाच खायला भाकरी मिळते या क्रियाविशेषण अव्ययाचा उपप्रकार कोणता आहे? जेव्हा घाम गाळला जातो तर बघा या ठिकाणी काय बघा कालदर्शक आहे. कोणता आहे? कालदर्शक. पुढचा प्रश्न आहे पहा, खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखायचा पहा. ती किती मोठ्याने गाते, कोणतं क्रियाविशेषण आहे पहा, ती किती मोठ्याने गाते, ते काय बघा साधित क्रियाविशेषण अव्यय, लक्षात ठेवायचे पहा साधित. पुढचा प्रश्न पहा, मार्च नंतर एप्रिल महिना येतो, अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची पहा. तर कोणती बघा ही मार्च नंतर एप्रिल महिना येतो शब्दयोगी अव्यय पहा, लक्षात ठेवा शब्दयोगी अव्यय. मधुला गोरी नि शिकलेली वधू पाहिजे या वाक्यातील नि हे अव्यय कोणता आहे? कोणतं आहे पहा, हे समुच्चय बोधक आहे, लक्षात ठेवायचं आहे समुच्चय बोधक. सुंदर फूल या शब्दाचं लिंग कोणतं आहे? तर बघा ते फूल म्हणजे काय झालं, नपुसकलिंगी झालं, समजलं, नपुसकलिंगी हे झालेलं आहे.
घर बंद असल्याने घरामध्ये खूप टिंबटिंब असतील तर काय असतील बघा, उंदीर असतील. काळाचे मुख्य प्रकार किती आहेत? तर काळाचे मुख्य प्रकार तीन आहेत. समजलं? नेक्स्ट बघा, उ आख्यात वरून क्रियापदाचा कोणता अर्थ ओळखतात? तर बघा आज्ञार्थ या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. काय? आज्ञार्थ. पुढचा प्रश्न बघा, रमेश घोड्यावर बसून निघाला या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखायचं आहे. तर कोणत्या बघा, घोड्या हे काय बघा या ठिकाणी सामान्य रूप आहे, लक्षात ठेवायचं आपल्याला घोड्या. नेक्स्ट आहे पहा, राधिका केर काढ राधिका केर काढते हे कोणतं कोणतं कर्तरी आहे? राधिका केर काढते कोणतं कर्तरी आहे? ते सकर्मक कर्तरी. पहा लक्षात ठेवायचं कोणतं आहे, सकर्मक कर्तरी. जे जे आपणासाठी ठावे ते दुसऱ्याशी शिकवावे या वाक्याचा प्रकार कोणता आहे? तर कोणतं वाक्य आहे बघा, हे मिश्र वाक्य, लक्षात ठेवायचे पहा, हे कोणतं वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे. पुढचा प्रश्न बघा, वाक्य संश्लेषण म्हणजे काय? वाक्य संश्लेषण म्हणजेच वाक्य संकलन होय, लक्षात ठेवायचं आहे वाक्य संकलन होय. पुढचा प्रश्न पहा, पुटी पुढीलपैकी कोणता औष औष्ट्यवर्ण आहे? बघा पुढीलपैकी कोणता औष्ट्यवर्ण आहे? तर प फ हे काय बघा औष्ट्यवर्ण आहेत पहा. खालीलपैकी कोणतं नाम विशेष नाम नाही? खालीलपैकी कोणतं नाम विशेष नाम नाही विचारलंय. तर कोणतं बघा फूल, लक्षात ठेवायचं बघा फूल हे काय विशेष नाम नाहीये. नेक्स्ट बघा, आपण सकाळी फिरायला गेला होता का यातील अधोरेखित शब्दाच्या सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. तर बघा तृतीय पुरुषवाचक सर्वनाम यामध्ये. अनुभव नसलेला म्हणजे काय? तर अननुभवी हे आपलं योग्य उत्तर येईल. पहा अनुभव नसलेला म्हणजे अननुभवी. पुढचा प्रश्न पहा, पाठीमागून जन्मलेला याला काय म्हटलं जातं? याला अनुज असं म्हटलं जातं. आणि अग्रज कशाला म्हणतात? आधी जन्मलेला म्हणजेच काय अग्रज, आणि पाठीमागून जन्मलेला काय म्हणतात? अनुज. दोन्ही पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. डोळ्यात अंजन घालणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ विचारलेला आहे. म्हणजे चूक लक्षात आणून देणे म्हणजेच डोळ्यामध्ये अंजन घालणे होय. नेक्स्ट आहे पहा, नाकाचा बाल असणे म्हणजे काय? नाकाचा बाल असणे म्हणजे काय? तर नावडती व्यक्ती असणे म्हणजेच नाकाचा बाल असणे, लक्षात ठेवायचं आहे. नावडती व्यक्ती म्हणजेच नाकाचा बाल. खालीलपैकी कोणता शब्द तत्सम नाही? तत्सम शब्द म्हणजे संस्कृतमधून जसेच तसे आलेले शब्दाला तत्सम शब्द म्हणतात. यापैकी कोणता तत्सम शब्द नाही? तर दूध या ठिकाणी तत्सम नाही बघा. बाकी कवी, मंदिर, धर्म हे काय आहेत बघा संस्कृतमधून जसेच तसे आलेले आहेत पहा, लक्षात ठेवायचं आहे संस्कृतमधून जसेच तसे हे शब्द आलेले आहेत म्हणून याला तत्सम म्हणतात.
आणि मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. लगेचच्या लगेच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की टाईप करा. आणि मित्रांनो, ज्यांनी पण अजून एकशे एकोणपन्नास रुपयाच्या पी डी एफ घेतल्या नसतील आपल्या, तर घेऊन टाका. या पी डी एफमध्ये तुम्हाला एका वर्षाच्या या ठिकाणी चालू घडामोडी मिळणार, दहा हजार जी केचे प्रश्न मिळणार, सोबत तुम्हाला गणित मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, बुद्धिमत्ताचे प्रश्न मिळणार, सगळं काय मिळणार बघा. इंग्लिश बाकी वनरक्षक देत असाल तर इंग्रजी व्याकरणसुद्धा मिळणार. सगळं काही मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी एकाच ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर पी डी एफ घ्या. आत्ता तुमच्याकडे टाईम आहे, टाईम आल असताना आपण पी डी एफ घेतली पाहिजे. नंतरून तुम्ही घेणार पण तुमची एखादी किंवा दोन रिव्हिजन होत्या. तुम्ही आत्ता घेतल्या तर तुमचे चार पाच वेळा पी डी एफ वाचून होत्या आणि चांगलं तुम्ही या ठिकाणी तयार पण होताल. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या पी डी एफ घ्यायच्या आहेत पक्का. फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आपली किंमत असणार आहे बघा. जो काही नंबर आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये फोनपे करायचे आहेत आणि त्याच नंबरला त्या पेमेंट केलेला स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. लगेच तुम्हाला या ठिकाणी मी पी डी एफ पाठवून देईल.